ज्ञानेश्वर म्हात्रे.
सभापती महोदय, दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अघोषित त्रुटीपूर्तता केलेल्या शाळा, अंशतः अनुदानित शाळांना पुढील टप्पावाढ देण्यासंदर्भात शासनाने शासन आदेश पारित केलेला आहे.
द्या, शेवटचं आहे.
मात्र हिवाळी अधिवेशन दोन हजार चोवीस, अर्थसंकल्प अधिवेशन दोन हजार पंचवीसमध्ये अनुदानासाठी निधीची तरतूद झालेली नसणे यामुळे राज्यातील शिक्षक शिक्षकांमध्ये प्रचंड संताप आणि नाराजी व्यक्त केली जात असणे, वाढीव टप्पा न मिळाल्याने काही शिक्षकांनी आत्महत्या करणे, शिक्षकांना हृदयविकाराचा झटका येणे, अर्थसंकल्प अधिवेशनादरम्यान राज्यातील अनेक शिक्षकेतर बांधवांनी शिक्षक शिक्षकेतर बांधवांनी अंगावर रॉकेल ओतून स्वतःला पेटवून देण्याचा व आत्मदहनाचा प्रयत्न केलेला असणे, अशा अनेक संकटांसमोर, आर्थिक संकटाला शिक्षकांना सामोरं जावं लागत आहे.
दोन तीन मिनिटातच झालं. सवय वाच सवय वाचणे. खाली बसून खाली बसूनच वाचायचं.
कर्जबाजारी झाले आहेत. सध्या हे अनुदान मिळण्यासाठी आम्ही सर्व आमदार प्रयत्न करतोय, परंतु निधीची तरतूद होत नाही. कालच्याच पुरवणी मागण्यांमध्ये कोणत्याच प्रकारची तरतूद न झाल्याने आझाद मैदानावरती अनेक शिक्षक शिक्षकेतर बांधवांचं आंदोलन सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री यांनी तात्काळ या गोष्टीची दखल घेऊन चौदा ऑक्टोबरच्या शासन आदेशाप्रमाणे शा राज्यातील शिक्षक शिक्षकेतर शाळांना तात्काळ अनुदान जाहीर करावे अशी या औचित्याच्या माध्यमातून मी आपणास विनंती करीत आहे.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.